नागपूर विभागात जिल्हा परिषद निवडणुकांचा धुरळा उडण्याची चिन्ह दिसत आहेत, कारण झिरो आरक्षणाच्या मुद्द्याला सर्वोच्च न्यायालयानं पूर्णविराम दिलाय. राज्य सरकारने जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सर्कल निहाय चक्राकार पद्धत रद्द करून नव्याने आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला आव्हान देण्यात आलं होतं, पण उच्च न्यायालयाप्रमाणेच आता सर्वोच्च न्यायालयानेही सर्व याचिका फेटाळून लावल्या आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला. गेल्या महिन्यातच जिल्हा परिषदेच्या सर्कल रचनेची अधिसूचना राज्य सरकारने काढली होती. वर्धा आणि वाशिम जिल्ह्यातील फेररचनेलाही उच्च न्यायालयाने मान्यता दिली होती. त्या विरोधात राष्ट्रपाल पाटील आणि अन्य एका याचिकाकर्त्याने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. आज झालेल्या सुनावणीत न्यायालयाने त्यांची याचिका सुरुवातीच्या टप्प्यातच फेटाळून लावली. या खटल्यात राज्य सरकारच्या बाजूने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी युक्तिवाद केला, तर याचिकाकर्त्यांकडून वरिष्ठ विधिज्ञ मुकुल रोहतगी यांनी बाजू मांडली. राज्यात अनेक नवीन नगरपालिका आणि नगर परिषदांची निर्मिती झाली आहे. त्यामुळे काही ठिकाणी जिल्हा परिषद सर्कल कमी झाले तर काही ठिकाणी वाढले आहेत. लोकसंख्येत आणि आरक्षित लोकसंख्येत झालेल्या बदलांमुळे नव्याने आरक्षणाची सोडत काढणे आवश्यक असल्याचं सरकारचं म्हणणं न्यायालयाने योग्य ठरवलं आहे. आता या निर्णयानंतर विदर्भात जिल्हा परिषद निवडणुकांचा माहोल चांगलाच तापण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे विदर्भात निवडणुका तापतील का? यावर तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा.